नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याची आवक झाली होती तेवीस हजार पाचशे क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर तीन हजार तीनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये असे होते लासलगाव विंचूर येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.